लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक खुशखबर आहे. आता लाडकी बहीण योजनेचा जो काही जानेवारीचा हप्ता आहे ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेले आहेत. तर ज्या महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा किंवा जानेवारीचा हप्ता जमा जर झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झालेले आहेत तर तुम्ही इथं स्क्रीनवरती जे काही तुम्हाला SMS सुद्धा दाखवलेला आहे, जे की लाडकी बहीण योजनेचे पैसे यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचा नवीन फॉर्म भरायचा आहे, नवीन फॉर्मसुद्धा सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर ज्या कोणा लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरलेला असेल त्यांचा मोबाईल नंबर, पासवर्ड, त्यानंतर कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे पासवर्ड नंबर म्हणजे काय टाकायचं ते माहीत नसेल तर तुम्हाला इथं फॉरगेट पासवर्ड यावरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणी तुम्ही फॉर्म भरलेला आहे ते मोबाईल नंबर टाकून कॅप्चा टाकून सेंड OTP यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. तर आता आपण इथं कॅप्चा जे आहे इथं मोबाईल नंबर टाकून घेऊया, जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस दिला होता. त्यानंतर इथं पासवर्ड कॅप्चा तुम्हाला जसंच्या तसं इथं टाकायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा जे इथं एंटर करून घेऊया. त्यानंतर इथं आता मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण इथं लॉग इन करून घेऊया. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण आता लॉग इन झालेलो आहोत. झाल्यानंतर इथं अप्लिकेशन सबमिटेड तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे की तुम्हाला फॉर्म इथं दिसत आहे, ज्या कोणाच्या समोर इथं येस आहे तर अशांना लाडकी बहीण योजनेचा जो काही डिसेंबरचा व जानेवारीचा हप्ता खात्यामध्ये जमा झालेला नाही. ज्यांच्यासमोर इथं नो दिसत आहे तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं पैसे जमा झालेले आहेत. तर ज्या कोणाचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत तर त्यांनी नवीन फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स देऊन फॉर्म भरू शकता. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ज्यांचे फॉर्म व ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्व लाडके बहिणींच्या खात्यामध्ये जे काही पैसे इथं ज्यांच्यासमोर नो दिसत आहेत तर अशांच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता इथं जमा झालेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.